नमस्कार मित्रांनो, Techno shikshak या यूट्यूब चॅनलमध्ये मी nepwalwalde आपल्या सर्वांचे स्वागत करत आहोत. मित्रांनो, आज मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक सातवा वेतन आयोगाबाबत महत्त्वाची बातमी, मोठी बातमी. पगाराबाबत काय होणार आहे, कसे होणार आहे याची इत्यंभूत माहिती तुम्हाला याच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही माझा Techno shikshak YouTube channel जर सबस्क्राईब केला असाल तर धन्यवाद, मी तुमचा फार फार आभारी आहे. परंतु जर तुम्ही अजूनही माझा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर कृपया खाली दिलेल्या सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूलाच दिलेल्या नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा. तर मित्रांनो, जाणून घेऊया की नेमके काय आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार जानेवारी 2019 पासूनचे वेतन कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याच्या अखेरपर्यंत देणे गरजेचे होते. परंतु एप्रिल महिन्यात संपायला अवघा आठवडा शिल्लक असतानाही कर्मचाऱ्यांना वेतन मिळाले नाही. आर्थिक वर्षाअखेर वेतन होणार असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. प्रशासकीय विविध कामांचा तकादा दिवसेंदिवस वाढत आहे, पण कर्मचाऱ्यांच्या पगाराकडे सरकारचे लक्ष नाही. लोकसभा निवडणूक नुकतीच झाली. वेतन न झाल्याने कर्मचाऱ्यांचे आर्थिक बजेट कोलमडले आहे. वरिष्ठांना विचारल्यास वेतन देण्याबाबत प्रशासकीय प्रक्रिया सुरू असल्याचे सांगण्यात येते, अशी माहिती कर्मचाऱ्यांनी दिली. काही विभागामध्ये तर कार्यालयातील लिपिक सुधारित वेतनासाठी टेबलाखालून पाकिटाची मागणी करत असल्याची चर्चा आहे. वेतन न झाल्याने कर्मचाऱ्यांच्या समस्या वाढल्या असतानाही कर्मचारी संघटना गप्प का, असा प्रश्न पुढे झाला आहे. अनेक कर्मचाऱ्यांनी अनेक वर्षभराची बिलही मिळाली नाहीत. कर्मचाऱ्यांच्या कौटुंबिक गरजांचा विचार करून मार्च अखेरपर्यंतचे वेतन देण्यासाठी कर्मचाऱ्यांची मागणी केली आहे. कर्मचारी स्वतःच्या पगारातून पैसे खर्च करूनही वर्षाअखेरच्या शेवटी बिले काढण्यास अधिकारी टाळाटाळ करतात, अशी दबक्या स्वरात चर्चा आहे. त्याचा भुर्दंड लहान कर्मचाऱ्यांना सोसावा लागत आहे. एप्रिल अखेरपर्यंत कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाच्या शिफारशीच्या परिपत्रकानुसार वेतन निश्चिती आदींची पूर्तता करून पगार करणे गरजेचं आहे, पण विलंब होत असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी वाढत आहे. तर मित्रांनो, या प्रकारची ही बातमी आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया खाली दिलेल्या लाईक या बटनावर क्लिक करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ बघण्याकरिता सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा. तर मित्रांनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. आता परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एक चांगलीशी माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.